लोक्य संपदा लेख्य समूल लेख्य नतेय सच्चिदानंद रूपाय शिवाय ब्रह्मणे नमः। शाश्वत वैभवाचा स्वामी, अनंत कोटी ब्रह्मांड नायक आशुतोष भगवान खोरेश्वराच्या दिव्य चरणावरती अनंत अनंत प्रणिपात करत, पंचाचार्यादी प्रमदगण बसवादी शरण मन्मतादी संत त्रिकाल वंदनीय प्राप्त स्मरणीय गुरुमाऊली राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य माऊलीच्या दिव्य चरणावरती अनंत अनंत प्रणिपात करत, परमवंदनीय सिद्धेश्वरलिंग शिवाचार्य माऊली गडगेकर पंच दिव्य चरणावरती अनंत अनंत प्रणिपात करत, परमवंदनीय श्री श्री एकशे आठ शटस्थल ब्रह्मी डॉक्टर सिद्धदयाळ शिवाचार्य माऊली बेटमुगरेकर पंच दिव्य चरणावरती अनंत परमवंदनीय श्री श्री एकशे आठ शटस्थल ब्रह्मी डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य माऊली गणाचार्य मठ संस्थान मुखेडकर पंच दिव्य चरणावरती अनंत प्रणिपात करत, सकल मानवजातीच्या कल्याणासाठी ज्या ज्या साधू संतांनी, युगपुरुषांनी, महापुरुषांनी आपलं सर्वस्वाचं समर्पण केलं त्यांच्या कार्याला, त्यांच्या विचाराला आणि त्यांच्या प्रतिमेला विनम्र विनम्र भावे प्रणिपात करत, बाराव्या शतकात समता, एकता, मानवता, स्त्रीमुक्ती, दासोह आणि कायकांचा महान सिद्धांत जगाला प्रदान करत वर्गविरहित, वर्णविरहित, जातीविरहित समाज रचना निर्माण करण्यासाठी, रंजल्या गांजल्या उपेक्षित वंचित दिनांचा उद्धार करण्यासाठी, महिलांचा मान आणि सन्मान करण्यासाठी सर्वस्वाचं समर्पण करणाऱ्या समता गुरु, समता नायक, क्रांतीसूर्य जगज्ज्योती महात्मा बसवेश्वरांच्या दिव्य चरणावरती अनंत अनंत प्रणिपात करत, निजू नका जागा जागा आपुल्या स्वधर्माने वागा. मानवाचा धर्म माणुसकी, मानवानं माणुसकी जपावी ही अपेक्षा संताची आहे. केशवप्पा, गर्दीत माणसाच्या माणूस शोधतो मी. गर्दी माणसाची आहे, माणुसकी हरवलेल्या माणसामध्ये मी माझा माणूस शोधण्याचा प्रयत्न करतोय. याचा अर्थ किराणा दुकानामध्ये जाऊन फवारणीचं एंडोसल्फानचं औषध मागावं ही अवस्था आहे. जे जिथं मिळत नाही तिथं जाऊन आम्ही मागण्याचा प्रयत्न करतोय, म्हणजे माणुसकी हरवलेल्या माणसांमध्ये मी माझा माणूस शोधण्याचा प्रयत्न करतोय. म्हणून सकल संत म्हणतात माणसाचा देव व्हावा. अरे मानसा मानसा कधी होशील माणूस, तुझ्या परिसभर गोठ्यात जना. जनावरांच्या पलीकडली अवस्था माणसामध्ये जर निर्माण होत असतील तर संताची अपेक्षा पहा.
देव व्हावा मानसाचा, कारण तूच देव, कुठं शोधतोस देव. हृदयी असोनी देव तो दिसेना, पुसतो सजना देव कोठे. तुझ्या अंतकरणात देव आहे, परंतु तू देवाची जागा विसरला म्हणून भटकत चालला. भटकणाऱ्याला जीवाला देवत्व प्रधान व्हावं, शिवत्व प्रधान व्हावं, या देहाचा शिव व्हावा, हा देह अमर व्हावा, या अपेक्षेनं सकल संतांनी मानवी जीवनाला मूलमंत्र दिला. त्यामध्ये सोळाव्या शतकामध्ये अनेक अभंगाच्या कवनाच्या पावन पवित्र परमरस ग्रंथाच्या माध्यमातून शिवयोगी संत शिरोमणी मन्मथ माऊलींनी मानव जातीला जीवन जगण्याचा आणि समर्पणाचा मूलमंत्र प्रदान केला. त्यांच्या दिव्य संजीवन समाधीचं दर्शन घेत शरणाले त्याचे राहुने दिदोष पातकाचे लेश अंगीकारी. नांदेड जिल्हा, मुखेड तालुका, अनेक जाती, कुळ, गोत्र, धर्म, पंथ ज्या गावामध्ये नांदतात, ह्या पंचक्रोशीमध्ये अनंत कालापासून अनंत कोटी ब्रह्मांड नायक आशुतोष भगवानाच्या दिव्य सानिध्यामध्ये सुगाव कॅम्प, सुगाव, पैसमाळ, मौलाली माळ हे सगळेजण तुम्ही आजूबाजूचे सगळे एका माईचे लेकरं होऊन या अनंत कोटी ब्रह्मांड नायक आशुतोष भगवान शिवशंकराचा जो चाळीस वर्षाचा सर्वधर्मीय अखंड शिवनाम सप्ताह, जात नाही, धर्म नाही, कुळ नाही, गोत्र नाही, पंथ नाही, लहान नाही, मोठा नाही, श्रीमंत नाही, गरीब नाही, स्त्री नाही, पुरुष नाही, भेदविरहित तुम्ही सर्वजण एका माईची लेकरं होऊन आरंभलेला हा नामयज्ञ चाळीस वर्षाच्या अखंड शिवनाम सप्त्याच्या अनुषंगानं तिसऱ्या दिवसाची कीर्तनरूपी सेवा माझ्या पामराला प्राप्त झाली. संयोजक कमिटी मंडळ खोरीचा महादेव सुगाव यांनी केलेल्या तीन वर्षाच्या निमंत्रणानंतर माझ्या पामराला यंदा भगवान खोरेश्वराच्या दर्शनाचा लाभ मिळाला. तीन वर्षापासून गुरुजी तारीख आहे, गुरुजी तारीख आहे, गुरुजी तारीख आहे, तारीख मिळाली नाही, मला देता आलं नाही, म्हणून यंदा दिलेली तारीख माझ्यासाठी तुम्हा सर्व संत सज्जन मायबापांचं दर्शन आणि अनंत कोटी ब्रह्मांड नायक खोरेश्वर भगवानाचा दर्शनाचा लाभ या अनुषंगानं प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेसाठी उपस्थित माहेश्वर जंगम उपासक मूर्तींच्या दिव्य चरणावरती अनंत प्रणिपात. शिवकीर्तनकार, हरिकीर्तनकार, प्रवचनकार, गायनाचार्य, मृदंगाचार्य, हार्मोनियमवादक, विनेकरी, टाळकरी, स्थळीय परिस्थळीय महिला, स्त्री पुरुष भजनी मंडळांच्या मंगलमय चरणावरती अनंत अनंत प्रणिपात करत माहेश्वर जंगम उपासक मूर्ती बसवलिंगप्पा यांच्या मंगल चरणावरती अनंत प्रणिपात. माहेश्वर जंगम उपासक मूर्ती परमवंदनीय रामलिंगप्पा स्वामी, सर्व स्वामी मठपती मठवाले आपल्या सर्वांच्या मंगल चरणावरती अनंत अनंत प्रणिपात करत परमवंदनीय शिवभक्तपरायण माझे मार्गदर्शक शिवकीर्तनकार शिवकथाकार परमवंदनीय केशवप्पा आवर्जून या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या मंगल चरणावरती अनंत अनंत प्रणिपात करत प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेसाठी गायनाचार्य सूरमणी परमवंदनीय माझे मार्गदर्शक, सदैव जेव्हा प्रेरणेचा स्रोत पाठीमागे असतो तेव्हा माणूस मागे राहत नाही, म्हणून प्रेरणा देणारे हे सर्वश्रेष्ठ असतात. प्रेरणेचा स्रोत अंतकरणात निर्माण करणारे शिवभक्तपरायण गायनाचार्य सूरमणी परमवंदनीय तालमणी व्यंकटांना कुरुळा त्यांच्या मंगलचरणावरती अनंत अनंत प्रणिपात करून जिरग्यावरून आवर्जून उपस्थित असलेले आमचे जिरग्याचे आप्पा, नाव कशाला घेऊ, वयानं मोठे आहेत है ना, नाव बरोबरीच्या माणसाचं घेतलं जातं, म्हणून आपल्या मंगलचरणावरती अनंत अनंत प्रणिपात करत संप्रदाय भूषण परमवंदनीय संगीत अलंकार संगीत विशारद सूरमणी माझे मार्गदर्शक, किती उपाध्या द्यावा त्या उपाध्या मला कळत नाही, म्हणून आमचे उत्तमरावजी वन्नाळे सर मंग्याळ यांच्या मंगलचरणावरती अनंत प्रणिपात करत या भूमीचं भूमिरत्न सूरमणी संप्रदाय रत्न परमवंदनीय आमचे राम पाटील जुबरे यांच्या मंगलचरणावरती अनंत प्रणिपात करत आवर्जून आमचे पत्र्यांना या ठिकाणी उपस्थित यांच्या चरणावरती अनंत अनंत प्रणिपात करत आवर्जून उपस्थित असलेले आमचे बाबू आप्पा यांच्या मंगलचरणावरती अनंत प्रणिपात करत मृदंग वाजवणारा मुलगा बघितलं का माय? बघत होत चांगलं, दिसायला जेवढं चांगलं तेवढं असायला चांगलं, तेवढंच गुणवान आणि तेवढ्याच सुंदर मृदंग वाजवत आहे, त्याच्या नावावर मी टाळ्या वाजवतो. म्हणून सुंदर अशी आमच्या मृदंगाचार्य मृदंगरत्न मृदंग अलंकार दीपक भाऊ यांच्या मंगलचरणावरती अनंत अनंत प्रणिपात करत आवर्जून आपल्या इथं उपस्थित असलेले यूट्यूब शूटिंग करण्यासाठी आमचे रामेश्वर भाऊ उपस्थित आहेत, त्यांच्या मंगलचरणावरती अनंत प्रणिपात. आमच्या स्वामी अप्पाची असलेली ही साऊंड सिस्टीम आपल्या सर्वांच्या मंगलचरणावरती सर्व उपस्थित श्रोते मायबाप महिला भगिनींच्या मंगलचरणावरती अनंत प्रणिपात करत सुगावच्या कोण्या पाटलाचं नाव घेऊ म्हणून सगळ्याच्या मंगलचरणावरती अनंत प्रणिपात करत सुंदर अशा कीर्तनरूपी सेवेला सुरुवात. शिवहार. प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेसाठी घेतलेला अभंग शिवयोगी संत शिरोमणी मन्मथ माऊलीचा पाच चरणाचा अभंग. प्रस्तुत अभंगाच्या माध्यमातून मन्मथ माऊलीच्या जीवनामध्ये आलेली अनुभूती, नामाचं अनन्य साधारण महत्व प्रस्तुत अभंगाच्या माध्यमातून शिवयोगी संत शिरोमणी मन्मथ माऊली विशद करतात. शिवहार. अण्णा एका दिवशी कीर्तनाला गेलो होतो. कीर्तनाला गेलो, कीर्तन संपलं ना असं थोडं बाजूला बसलो. प्रकाश बाबा असं बाजूला बसलो, बाजूला बसलो, बाजूला पडदा होता रामनो, पडद्याच्या अलीकड खुर्ची टाकून मी बसलो, पलीकडून दोन चार माता महिनी चल्या होत्या. कीर्तन संपलं म्हणायला लागले, माय महाराज चांगलं होतं, नंबर एक कीर्तन केलं, महाराज चांगलं होतं, नंबर एक कीर्तन केलं. दुसरी माऊली लगेच म्हणाली, माय बरं केलंय, बघलीस काय, ध्यान होतं काय तुझं? तिला म्हणली काय झालं ग? काय नाही, कीर्तन केलंय चांगलं, पण एक किलो गुळ खाऊन गेलो मी.
म्हणून आता इथं गुळाचा खडा नाही ते तर बरं झालं, खाली पडला. शिवहार. प्रस्तुत कीर्तनरूपी सेवा करत असताना परवाला जे आलेले होते ते महाराज होते. काल ज्यांनी कीर्तन केलंय ते संगीताचं महान रत्न होतं, ते आपल्या समोर आहेत. उद्यापासून जे महाराज येणार आहेत ते शेवटच्या महाराजापर्यंत सगळे महाराज. आजचा कीर्तन महाराजाचं नव्हं, महाराजाचं कीर्तन म्हणून कीर्तन ऐकायचं नाही. उगं हे सगळेजण म्हणाले गुरुजी पटका बांधा म्हणून पटका बांधलाय, पटक्याच्या खाली गुरुजी आहे म्हणून गुरुजीचं कीर्तन म्हणून ऐकायचं, महाराजाचं म्हणून नाही. शिवहार. एका राजाकडे एक साधक मागायला गेला. राजा पूजेमध्ये होता, पूजा संपली, पूजा संपली नंतर राजानं देवाकडे मागायला सुरुवात केली. केशवप्पा धन दे, संतती दे, संपत्ती दे, ऐश्वर्य दे, सत्ता दे, मागायला सुरुवात केलं. राजा मागत होता. राजानं मागितलेल्या या सहा गोष्टीची धूर डोळ्यात जाऊ देऊ नका. जर या सहा गोष्टीची धूर जर डोळ्यात गेली तर आम्ही बेधुंद अवस्थेमध्ये जातो, धुंदी चढते आणि डोळ्याला अंधारी येते. ह्या पाच गोष्टीपासून दूर राहा. धन दे, संतती, संपत्ती, ऐश्वर्य, सत्ता दे. है ना? राजानं देवाकडे मागत होता, तेवढ्यामध्ये साधू गेला. त्यावेळेस साधूकडे बघितलं आणि राजा म्हणतो, महाराज कशाला आले होते? तर मला मागायला आलो होतो. मागा की मग, काय मागू भिकाऱ्याला? राजा म्हणला, मी राजा, तू असेल भिकारी, थोडा वेळाखाली तूच मागायला होतास ना. धन दे, ऐश्वर्य, तू ज्याच्याकडे मागायला होता त्याच्याकडेच मी मागतो की तुला कशाला मागू? म्हणून जीवानं जीवाकडे मागितलं दुःख मिळतं, जीवानं विषयाकडे मागितलं दुःख मिळतं. आणि सुखाची प्राप्ती करायचं असेल तर जीवानं शिवाकडे मागावं, देवाकडे मागावं. शिवहार. ते मागण्याची लायकी, पात्रता, योग्यता आमच्यामध्ये निर्माण व्हावी. आणि हे निर्माण होण्यासाठी देवाची, आई वडिलाची आणि साधू संतांची चरण कळावे आणि त्याला शरण जावं. ती पात्रता, ती लायकी आमच्यामध्ये निर्माण होते. दोन तत्व आपल्या समोर ठेवतो आणि सिद्धांताकडे जातो. एका झाडावर माकडीन बसलेल्या, माकडीनीच्या पोटीला पिल्लू आहे. पिल्लू एका झाडावर, माकडीन दुसऱ्या झाडावर उडी मारते, पिल्लू खाली पडलं. दोष कोणाचा? दोष कोणाचा? पिल्ल्याचा. कारण पिल्ल्यानं माकडीनीला धरलेलं आहे, माकडीनं पिल्ल्याला धरलेलं नाही. दुसरा आहे, एका घरावरून दुसऱ्या घरावर मांजरी तोंडामध्ये तिचं पिल्लू धरलेलं आहे, उडी मारते, पिल्लू खाली पडलं. दोष मांजरीचा, कारण मांजरीनं पिल्ल्याला तोंडात धरलेला आहे. पुढचा सिद्धांत सांगतो. मांजरी जेव्हा मूषक म्हणजे उंदीर, उंदराला जेव्हा मुखामध्ये धरते त्यावेळेचा तिच्या अंतकरणातला भाव बाबा वेगळा. जेव्हा ती पिल्लाला धरते, धरायचं तोंड तेच, धरायचं दात तेच, धरायचं मुख तेच, पण धरत असते वेळेस अंतकरणातला भाव वेगवेगळा असतो. जेव्हा ती पिल्लाला धरते त्यावेळेचा भाव वेगळा, जेव्हा मूषक म्हणजे उंदराला धरते तेव्हा वासना आसक्ती फाडून काढणे आहे ना, हा स्वार्थ तिच्या अंतकरणामध्ये निर्माण होतो. परंतु जेव्हा ती तिच्या पिल्लाला धरते ना, त्यावेळेची जी भावना आहे, ममत्व भावना, करुणा, जिव्हाळा, आपलेपणा, वात्सल्य ओतंबून वाहते अंतकरणामध्ये आणि त्या पिल्लाला धरून उडी मारते. ज्याप्रमाणे मांजरीनं मुखामध्ये पिल्ल्याला धरल्यानंतर तिच्या अंतकरणात जो भाव निर्माण होतो तो करुणेचा, वात्सल्याचा, प्रेमाचा, मायेचा, माझं म्हणून, तेच संताच्या अंतकरणात माझ्याविषयी ती करुणा निर्माण व्हावी एवढी पात्रता माझ्यात यावी लागते, है ना. एवढी पात्रता माझ्यात यावी लागते. येण्यासाठी संताचे चरण मिळावे लागतात, तोपर्यंत नाही. आणि ते मिळण्यासाठी आम्हाला शरण जावं लागतं. एक तत्व सांगतो आणखी पुन्हा पुढे जातो. महर्षी नारद मुनी ब्रह्मदेवाकडे गेले आणि म्हणायला लागले, भगवान ब्रह्मदेवा, you are so great, तुम्ही महान आहात, महान आहात, तुम्ही या सृष्टीची निर्मिती केलात, तुम्ही अत्यंत महान आहात. त्यावेळेस ब्रह्मदेव म्हणतात, महर्षी नारद मुनी, मी या सृष्टीची निर्मिती केलंय, पण हे निर्मिती करण्यासाठी ज्यानं ज्ञान मला दिलंय ते भगवान शिवशंकर आहे. शिवदास म्हणे ज्ञानासी कारण असे मुख्यता,
मुख्य जाण शिवचितो.
ज्ञानाचं मुख्य जाणीव जे आहे ते शिवशंकर भगवान आहेत. म्हणून खऱ्या अर्थानं त्यांनी पृथ्वी निर्माण करत असताना श्रेष्ठत्व शिवशंकराकडे देत ब्रह्मदेवाने जेव्हा सृष्टी निर्माण केली वन्नाळे सर, तेव्हापासून पृथ्वीमध्ये एक त्वरण नावाचं बल निर्माण केलं, त्याला आम्ही गुरुत्वाकर्षण शक्ती म्हणतो. कळतं ना मुलांना? गुरुत्वाकर्षण शक्ती कधी? जेव्हा सृष्टी निर्माण झाली तेव्हापासून. पण कधी शोध लागला? एकोणीसशे सोळाशे सदुसष्टला आयझॅक न्यूटन नावाचा शास्त्रज्ञ जन्माला आला. आंब्याच्या झाडेखाली दुपारी बसला, आंबा खाली पडतो, आजीकडे जातं, आजीला विचारतं, आजी आंबा झाडाचा खाली का पडतो, वरी का पडणं? आजी म्हणले, माय आंबा खालीच पडतं रे, का पडते? शोध निर्माण झाला आणि शोधवृत्तीतून त्याने तीन तत्व निर्माण केले. त्यांना आयझॅक न्यूटनचे गतिविषयक नियम म्हणतात. त्याच्यातले दोन सांगतो, तिसरा सांगत नाही. पहिला नियम आहे, माझ्या घरी एक महिना पेटी होती, बायको म्हणाली पेटीतून आवाज का निघना झाला? मी म्हणलो आवाज काढणारा पाहिजे, आवाज निघणार आहे ना. एखाद्या वस्तूला चलत्व प्रदान करायचं असेल तर त्याला बलत्व द्यावं लागतं, बल द्यावं लागतं, बल द्यावं लागतं. कळलं? जर ते मृदंग किती दिवस ठेवलं तर तो वाजत नाही. वाजण्यासाठी त्याच्यावर बल म्हणजे क्रिया करावी लागते, क्रिया करावी लागते. ते क्रिया केल्यानंतर ते चलत्व प्रदान होते, त्याला गती निर्माण होते. म्हणून मानवी देह एका डबक्यामध्ये जर राहिला तर त्याला चलत्व प्रदान होत नाही. त्याला चलत्व प्रदान करण्यासाठी ज्ञान प्रवाहित करावं लागतं. ते ज्ञान संतांच्या चरणाचे असते. म्हणून माझ्या जीवनाला देवाच्या कृपा आशीर्वादाने देह मिळतो, पण संतांच्या कृपा आशीर्वादाने या देहाची कीर्ती होत असते. कीर्तिवंत होण्यासाठी संत जे क्रिया करतात ते क्रिया आम्हाला बलत्व प्रदान करते आणि जीवन चलत्व होते आणि ते जीवन कीर्तिवंत होत असते, नावलौकिकत्व प्रदान होत असते. म्हणून प्रत्येक वस्तूला बल द्यावं लागतं तर ती चलत्व अवस्थेत येते. पहिला नियम. दुसरा नियम तुम्हाला सांगतो, मुलं बॉल खेळतात, खेळता मुलं होते ना, कुठे गेले? बॉल घेऊन भिंतीला मारतो शाळेमध्ये, असा मारला तसाच बॉल, मी बॉल भिंतीला मारला, रामभाऊकडे बॉल जात नाही. मी टिंगल टवाळी कुचेष्टा कुटाळी निंदा नालस्ती घरफोड्या घर लावणं मन माय लोकाच मज का वंगळ होलालय, मज का वंगळ होलालय. याचा अर्थ तू जसं करशील तसं, त्याला रिप्लेस म्हणतात. ज्या पद्धतीनं आम्ही ज्या आचारानं, ज्या विचारानं, ज्या कृतित्वानं वागू तेच कृतित्व आम्हाला आम्हाला फल देण्यासाठी आम्हाला फलरूप होतात. म्हणून आम्ही वागावं कसं, जगावं कसं, राहावं कसं, काय खावं, काय प्यावं, संत आई वडील युग पुरुष महाहुतात्मे आम्हाला कळावं, कळण्याचं ज्ञान प्रदान व्हावं. म्हणून संताच्या देवाच्या आई वडिलाच्या चरणाशी लीन व्हावं. मन्मथ माऊली पहिल्या चरणात सांगतात.
शरण आले त्याचे राहुने शरण आले त्याचे राहुने शरण आले त्याचे राहुने शरण आले त्याचे शरणाले त्याचे राहुने पातकाचे अंगीकारी.
फुगे घ्यायचा आणि त्या फुग्यामध्ये हेलियम नावाचा वायू भरायचा. हेलियम नावाचा वायू भरायचा, फुगे उंच सोडून द्यायचा, फुगे उंच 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 जातात. हेलियम नावाचा वायू भरायचा, फुगे वरी सोडून द्यायचा. त्या फुग्याला बघून काही मुलं त्याच्या जवळ आले. प्रकाशप्पा त्याच्या जवळ आले, त्याचा शर्ट धरून ओढायला लागले आणि त्याला म्हणायला लागले, ए मामा, ए मामा, काळ्या रंगाचा फुगा वर जातो का? लाल रंगाचा फुगा वर जातो का? पांढऱ्या रंगाचा फुगा वर जातो का? निळा जातो का? हिरवा जातो? त्यावेळेस त्यानं सांगितलं, बाळा, रंगामुळे फुगा वर जात नाही. शिवहार मी अकरा वाजता संपून टाकतो बरं का, कारण मला उद्या सकाळी किनवटला प्रकाशन किनवटला मला ट्रेनिंग आहे, इलेक्शन ड्युटीची ट्रेनिंग किनवटला. उद्या सकाळी सात वाजता उठलं की किनवटला निघून जावं लागतं. आता अकरा वाजता संपलं की मी भुरकून रात्रीला रात्री निघून जाणार. चोर काय मला धरणार, कारण मी सांगतो सुगावच्या पाटलाने हे दिले ते घेऊन मला जाऊ दे. की नाही जमलं? हेलियम नावाचा वायू भरून वरी करत होता फुगे. मुलगा जाऊन विचारतो, मामा काळ्या रंगाचा फुगा वर जातो का लाल जातो? त्यावेळेस त्याने विचारलं, फुगा रंगामुळे वर जात नाही, मधी जे भरलं जातं त्याच्यामुळे फुगे वर जातात. भरणं याचा अर्थ भरण्यासाठी शरणत्व यावं लागतं. मन्मथ माऊलीचा पहिलं चरण आहे. पहिल्या चरणामध्ये मन्मथ माऊली सांगतात, शरण आले त्याचे राहुने दी दोष. शरण आले त्याचे, शरण गेले त्याचे म्हणाले नाही. जे शरण आले म्हणजे चंद्रकांत अमलापुरे गुरुजी पैसमाळला आले म्हणजे तुम्ही पैसमाळमध्ये आहात राजू, है ना, पैसमाळमध्ये आहात. आणि पैसमाळमध्ये आले याचा मी देवाच्या चरणाशी आहे, संताच्या चरणाशी लीन आहे. माझा दोष गेला, तुमचा दोष जातो, तुम्ही या, मी तिथं आहे. शरण आले त्याचे राहुने दी दोष. कितीही जरी वाईट दोष असेल, पातकाचे लेश अंगीकारी. कितीही दुष्ट दुराचारी जरी असेल त्याचा लेश ना लेश, अंश ना अंश स्वीकार करायचं तो काम करत असतो. म्हणून साधू संत म्हणतात, शरण जावं कोणाला? शरण जावं देवाला, शरण जावं संताला, शरण जावं आई वडील युग पुरुष महाहुतात्म्याला. कशासाठी देवाला शरण जावं? जरी सुख व्हावे जीवा तरी शरण जावे शिवा.
तरी शरण जावे शिवा.
म्हणून जीवाला सुख होण्यासाठी शिवाला शरण जा. स्वहिता कारणे शरणालो देवा, निजपदी द्यावा ठाव आम्हा. देवा तुला शरण आलो, संताला शरण जा. संत काय करतात? संत उपकाराच्या रासी म्हणून शरण जावे त्यास, दुःखापासून सोडविती अनुभवे सुख होते. दुःखात आम्ही बांधलेले आहोत, ते दुःख सोडवण्याचं काम संत करतात. आणि
आम्हा सुख दिसे संताची पायी, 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 आम्हा सुख संत समाधान, संत समाधान।